हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of SWIFT SWIFT. SWIFT स्विफ्टमध्ये S म्हणजे सोसायटी, डब्ल्यू म्हणजे वर्ल्ड वाईड, I म्हणजे इंटरबँक, एफ म्हणजे फायनान्शियल आणि टी म्हणजे टेलिकम्युनिकेशन होत आहे. असे SWIFTचा full form Society for Worldwide Interbank Financial Telecommunication होत आहे. स्विफ्ट ही सदस्याच्या मालकीची सहकारी संस्था आहे, जी तिच्या सदस्यासाठी विश्वसनीय आणि सुरक्षित आर्थिक व्यवहार प्रदान करते. हे पेमेंट नेटवर्क व्यक्ती आणि व्यवसायांना इलेक्ट्रॉनिक किंवा कार्ड पेमेंट घेण्यास अनुमती देते, जरी ग्राहक किंवा विक्रेता एकापेक्षा वेगळी बँक वापरत असता तरीही. स्विफ्ट प्रत्येक सदस्य संस्थेला एक युनिक ID code नेमून कार्य करते, जे केवळ बँकचे नाव नव्हेच तर देश, शहर आणि शाखा ओळखते. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.